वळूयात पुढच्या धक्कादायक बातमीकडे. कामावर निघालेल्या महिलेवर अत्याचार झालाय. नराधम प्रकाश भांगरेला अटक करण्यात आली आहे. चाकण MIDC मधील ही घटना आहे. 13 मेला रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. चाकण MIDC कंपनीमध्ये कामावर निघालेल्या महिलेला ओढून नेहत तिच्यावर बलात्कार करण्यात आल्याची माहिती समोर येते. 13 मेच्या रात्री 11च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आणि या प्रकरणी नराधम प्रकाश भांगरेला 24 तासामध्ये पोलिसांनी बेड्या ठोकल्या. 27 वर्षीय महिला रात्रपाळीच्या कामासाठी निघाली होती आणि दरम्यान ही घटना घडली. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. अमोल दरेकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमोल, चाकण MIDC मधली ही धक्कादायक घटना समोर येते, पोलिसांनी कारवाई देखील केलेली आहे. मात्र ही नेमकी घटना घडली कशी आणि पोलिसांनी आता या आरोपीवर काय कारवाई केली आहे?
नक्कीच तेजस, चाकण औद्योगिक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात महिला या रात्रपाळीसाठी कामाला जात असतात आणि चाकण परिसरातील मेदनवाडी या ठिकाणून एक 27 वर्षीय महिला रात्रपाळीसाठी निघाली असता तिला या ठिकाणी प्रकाश भांगरे जो आरोपी आहे त्याने तिला ओढत नेऊन शाळेच्या पाठीमागे तिच्यावरती बलात्कार केल्याची घटना घडलेली आहे. आणि संबंधित घटना घडल्यानंतर त्या महिलेवरती बलात्कार केल्यानंतर तुला जीवे मारील अशी धमकी देत या ठिकाणी आरोपींनी धमकी दिली होती. त्याचप्रमाणे या आरोपींनी याची कुठेही वाच्यता जर केली तर तुझ्या जीवाला तुला ठार केलं जाईल अशी धमकी देऊन या ठिकाणी धमकावण्यात आलं. परंतु या महिलेनं खरं तर आपल्या जो अत्याचार झालेला आहे तो पीडित महिलेनं या ठिकाणी चाकण पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं आणि त्या महिलेला वरती आता या ठिकाणी YCM रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि या नराधमाला या ठिकाणी पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि हा सर्व प्रकार जो घडलेला आहे या आरोपीचा या ठिकाणी CCTVच्या माध्यमातून त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. तेजस सर.
अगदी धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. चाकण MIDC मध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. कामावर निघालेल्या महिलेवर अत्याचार झालाय. कामावर निघालेल्या महिलेवरती अतिप्रसंग करून बलात्कार करण्यात आलेला आहे. नराधम प्रकाश भांगरेला पोलिसांनी अटक केलेली आहे. 24 तासामध्ये पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. चाकण MIDC मध्ये ही घटना घडलेली आहे. कामावरती निघालेल्या महिलेवर अत्याचार करण्यात आलाय.